नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. अष्टविनायक दर्शनमध्ये आज आपण पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात असलेल्या थेऊर येथील चिंतामणी गणेश गणेशाची माहिती जाणून घेऊया. चिंतामणी गणेश मंदिर हे थेऊर गावात आहे. थेऊर गाव हे तसं पुण्यापासून फार झालं तर पंधरा ते सतरा किलोमीटरवर आहे. तर ते थेऊर गाव हे मुळा मुठे मुठीचा येरवड्याच्या पलीकडं संगम पुलाच्या आसपास संगम झाल्यानंतर ती जी नदी वाहत पुढे येते ती या थेऊर गावाच्या जवळून पुढं वाहत जाते आणि मग या नदीला पुढं कुठल्या नदी नद्या ओढे ते मिळत राहत पुढं ती भीमा नदी म्हणून ओळ ओळखली जाते. थेऊरच्या गणपतीचं मंदिर, या मंदिराला प्र भाविकांना दर्शन घेण्यासाठी दोन प्रवेशद्वार द्वार आहेत आणि कुठ कुठल्याही द्वारातून भाविकाला मंदिरात प्रवेशाला प्रवेशाची मुभा आहे. हा या गणेश मंदिराची स्थापना पेशव्यांच्या स्थापना अगोदर झाली, पण या गणेश गणेश मंदिराचं जीर्णोद्धार वगैरे सर्व गोष्टी ह्या पेशव्यांनी केलेल्या आहेत. तसं या मंदिराचा कारभार चिंतामणी गोसावी गणेश मंदिर ट्रस्ट यांच्यामार्फतच चालतो. इथं एका पेशव्यांचा शेवटच्या दिवसाचा काळ त्यांनी या मंदिराच्या आसपासच घालवला आहे आणि त्यांचं याच मंदिराच्या आसपास निधन झालेलं आहे. याही मंदिरात गणेश चतुर्थी, त्यानंतर जो चतुर्थी ते गणेश विसर् विसर्जनापर्यंतचा दहा दिवसाचा गणेश उत्सव असतो त्या काळात, आणि आता सुट्ट्यांच्या दिवसात दिवाळीच्या सुट्ट्या असोत किंवा उन्हाळ्याच्या किंवा इतर या काळात भाविकांची अलोट अशी गर्दी चिंतामणी गणेशाचं दर्शन दर्शनाच्या आलेली असते. तसं हे गाव राजकीयदृष्ट्याही पुणे जिल्ह्यातील एक वेगळं असं आपलं स्थान निर निर्माण करून ठेवलेलं गाव आहे.
आणि त्यामुळं मग <clears throat> त्या गावाच्या सुधारणेलाही तेवढीच गती मिळालेली आहे. पण तरीही जे मूळ गाव आहे त्या गावातील रस्ते अरुंद वगैरे आहेत, ते जी सर्वत्रच असतं. पण मंदिर प्रश्न, जे वाहनातून भाविक येतात त्यांच्या वाहन पार्किंगसाठी अगदी चोख अशी व्यवस्था इथं ठेवलेली आहे. आणि म्हणून मग वाहना पार्किंग कुठं करायची, कुठून परत निघायचं किंवा वाहतुकीत अडथळा वगैरे असं निर्माण होण्याचं कुठलंही कारण इथं तसं उद्भवत नाही. असो, गौरींचं काल अगदी दिमाखात वाजत गाजत आणि श्रद्धेनं प्रत्येक घरात आगमन झालं. आणि या गौरींना गौरींसमोर जो फराळ ठेवला जातो किंवा त्यासाठी ही केली जाते, पण आता जग हे कसं गतिमान धावत आहे, अनेकांना वेळ नाही आणि वेळ नसल्यामुळं मग हे जे फराळाचे पदार्थ असतात, उदाहरणार्थ त्यात मग लाडू असो, करंज्या असो, अनारसे असो, शंकरपाळी असो किंवा मग चकल्या असो, याचं पीठ तिंबण्यालाच बराच वेळ जातो आणि मग त्याच्यानंतर त्याच्या ती पदार्थ करण्याच्या प्रक्रियेला त्याही पेक्षा जास्त वेळ लागतो आणि तेवढा वेळ आता कुठल्याच गृहिणीला नाही. त्यामुळं <clears throat> सध्या बाजारातून फराळाचे पदार्थ आणायची ही फॅशन झाली आहे आणि ते लोकांची अडचण ओळखूनच अनेक स्वीट मार्ट बेकऱ्यांनी या सणासाठी लागणाऱ्या फराळाचे पदार्थ तयार करून ती विक्रीची आपली दुकानं थाटली आहे. धाराशिव शहरातील तशी मूळ धाराशिवकरांची अशी सर्वात जुनी असलेली Shri Balaji bakers and Bandgar sweets he bakery आहे आणि आता तिच्या बघत बघत शहरात पाच ते सहा शाखा झाल्या आहेत. शहरातील देशपांडे स्टँडच्या आसपास सर्वात प्रथम त्यांनी त्यांचं आउटलेट सुरू केलं होतं आणि आता मग ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आंबेडकर चौकाच्या दरम्यान एक, त्यानंतर जिजाऊ चौकात एक, तिकडं सोलापूर हायवेवर एक, दोन, अशी जवळपास पाच त्यांचे आउटलेट सध्या सुरू आहेत. आणि या पाचपैकी देशपांडे स्टँड, जिजाऊ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आंबेडकर चौक या दरम्यान असलेल्या त्यांच्या आउटलेटवर फराळाचे पदार्थ विक्रीला होते आणि बघता बघता हे पदार्थ संपले पण. आणि त्यांचा सर्वात लोकांना जरा अनभिज्ञ असणारा पण खाल्ल्यानंतर आवडणारा असा अनारकली हा गोड पदार्थ की जो की रव्यापासून बनवला जातो. आता अनारकली ही जहांगीर जुनी मुग मुघल याच्या काळातली अनारकली. त्यानंतर त्याच्यावर एक गीत आलं, अनारकली डिस्को चली. पण बंडगरांची अनारकली ही थेट सबके पेट में चली असं झालं आहे. आणि आता त्या बालाजी बेकर्स आणि बंडगर बेकरीचं आपण व्हिडिओ या समोर पाहू. तुर्तास एवढं, धन्यवाद. हे आहे बंडगर बेकर्स अँड स्वीट्सचं फराळ विक्रीचं दुकान. भैया, आपल्या दुकानाचं नाव काय रे?
श्री बालाजी बंडगर बेकर.
गाडीवाली इकडे बघा एक मिनिट. बंडगर बेकर्स अँड स्वीट्स हे दुकान. त्या दुकानात फराळ विक्रीचं चालू आहे. लोक.